हाय, Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे गरमागरम असं varan bhat recipe. तर तुम्ही कोणत्याही ऑकेशनला ही varan bhat करू शकता. महाराष्ट्र स्पेशल हे varan bhat आहे. तर चला आपण बघूयात की याला कसं बनवतात. किती छान असं दिसत आहे ना, सुटलं आहे ना तोंडाला पाणी. तर चला बघूयात याला कसं बनवतात. यासाठी मी इथं मूग डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि दोन वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही दोन्हीचं प्रमाण समानसुद्धा करून घेऊ शकता, म्हणजेच एक वाटी तूर डाळ आणि एक वाटी मूग डाळसुद्धा घेऊ शकता. तर चला यामध्ये पाणी टाकून याला छान असं स्वच्छ धुवून घेऊयात. दोन ते तीन वेळा याला छान असं धुवून स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर बघा असं याचं पाणी काढून घेऊयात. तर आता यामध्ये पाणी घालून घेऊयात. आणि मी इथं दोन टमॅटो असे छान बारीक चिरलेले आहेत, हे मी इथं घालत आहे. टमॅटो बिलकुल ऑप्शन आहे, तो ऑप्शनल आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर याला स्किपसुद्धा करू शकता किंवा तुम्ही एक टमॅटोचासुद्धा इथं यूज करू शकता. तर मी इथं घातलेले आहेत मेथीदाणे अर्धा चमचा, तर हे सुद्धा ऑप्शनल आहे. यामुळे आपली जी वरण आहे खूपच छान बनते. तर चला हे सगळं जिन्नस आपण कुकरमध्ये घालून घेऊयात. Pallavi'sLifestyleMarathi चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. तर बघा यामध्ये आपण अजून थोडं पाणी घालूयात आणि कुकरला दोन ते तीन शिट्ट्या देऊयात, म्हणजेच आपली डाळ खूपच छान शिजते. तर चला शिट्टी झाल्यानंतर आपण याला बघूयात. तर बघा शिट्टी झालेली आहे, कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर चला रवीच्या साहाय्याने आपण याला चांगलं असं एकजीव करून घेऊयात. तर बघा डाळ खूप छान अशी शिजलेली आहे. तर चला आपण याला असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या वरणाला आपण छान असं फोडणी देऊयात. तर बघा यासाठी मी इथं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. पातेलं आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये एक चमचा मी तेल घालून घेतलेलं आहे. तर यामध्ये एक चमचा जिरा आणि एक चमचा मोहरी घालायची आहे आणि ही तडतडली की त्यामध्ये आपण घालून घेऊयात कढीपत्ता आणि आल्ला लसूण मी असं इथं बारीक चेचून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. तर आल्ला लसूण घातल्यामुळे आपलं वरण खूपच छान लागतं, तर तुम्ही हे जरूर घाला. यामध्ये मी घातलेलं आहे हिंग दोन पिंच. आता यामध्ये हळद पावडर घालून घेऊयात तर चला याला असं एकसारखं मिक्स करून घेऊयात. लसूण जरा खरपूस होईपर्यंत आपल्याला छान असं यामध्ये फुलं भाजून घ्यायचं आहे. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात आणि याला सुद्धा असं चांगलं मिक्स करून घेऊयात. तर बघा आपलं जे आलं लसूण आहे खूपच छान असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये कुकरमधलं जे डाळ आहे ते असं घालून घेऊयात. टोमॅटो घातल्यामुळे वरण खूपच छान होतं. तर चला कुकरच्या भांड्यात अजून थोडं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. तर चला या वरणाला आपण अशी एक उकळी येऊन देऊयात. तर बघा वरण छान असं उकळत आहे. तर अशी एक उकळी आल्यानंतर लो फ्लेममध्ये एक मिनिट याला आपण असं छान शिजू द्यायचं आहे. तर इथं मी कोथिंबीर जी आहे लहान अशी कापून घेतलेली आहे. तर चला कोथिंबीर पण आपण वरून अशी घालून घेऊयात आणि याला सुद्धा मिक्स करून घेऊयात. तर बघा आपलं इथं वरण तयार झालेलं आहे. तर बाळंतिणीसाठी, लहान मुलांसाठी किंवा आजारामध्ये तुम्ही या प्रकारे वरण करू शकता. तर वरण भात हे खूपच छान लागतं. तर चला इथे मी वरण तयार झालेलं आहे, याला साईडला काढून घेऊयात. तर चला आता आपण भात बनवूयात. यासाठी मी बाउलमध्ये दोन चमचा असं तांदूळ घेतलेला आहे. तर चला तांदळांना आपण छान असं धुवून घेऊयात. दोन ते तीन वेळेस तांदूळ आपण धुवून घेऊयात. तर बघा तांदूळ धुवून झाल्यानंतर आपण ज्या वाटीने तांदूळ घेतलेलं त्याच वाटीने दोन वाटी तांदळाला चार वाटी पाणी असा आपण घालून घेऊयात. म्हणजेच आपला जो भात आहे खूपच परफेक्ट असा बनतो. तर बघा या प्रकारे जर तुम्ही बनवलं तर आपला भात खूपच छान बनतो. तर चला आपण आता बघा ह्या ग्लासने मी घेतलेलं म्हणून ह्याच ग्लासचा यूज केलेला आहे. तर चला याला आपण कुकरमध्ये घालून घेऊयात.
तर चला मी याला कुकरमध्ये असं घालून घेतलेलं आहे. तर यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेऊयात आणि याला असं मिक्स करून आपण याला दोन शिट्ट्यामध्ये शिजवून घेऊयात. तर आपला भात दोन शिट्ट्यांमध्ये खूपच छान शिजतो. तर चला तर बघा भात शिजलेला आहे, याला काढून घेऊयात. तर बघा भात किती छान असा शिजलेला आहे. तर बघा मी तुम्हाला काढून दाखवत आहे. भात असा आपला छान मऊ शिजलेला आहे. तर बघा हा भा भात जो मऊ आहे तो लहान मुलांना खूपच आवडतो आणि वरण भात खाताना तर इतका छान लागतो ना, तर तुम्ही एक वेळ जरूर बनवा, म्हणजेच तुम्हाला माहीत होईल की हे वरण भात किती छान बनतं. तर चला आपण याला असं वाटीमध्ये काढून घेऊयात. तर बघा इथं मी वाटीमध्ये काढून घेतलेला आहे हा भात. तर चला याला आपण असं उलटून घेऊयात, म्हणजेच हे खूप छानही दिसतं. आणि बघा असं हे छानसं असं भात मी इथं घालून घेतलेलं आहे. यावर आपण असं गरम गरमागरम भातावर तूप घालून घेऊयात आणि वरण यावर अशा प्रकारे तुम्ही ठेवून देऊ शकता किंवा असं वतूनसुद्धा देऊ शकता. तर चला आपण यावर वरण असं घालून घेऊयात. तर बघा वरण किती छान दिसत आहे ना, तोंडाला पाणी सुटलं ना. तर बघा तुम्ही ही रेसिपी जरूर बनवा आणि कशी बनली ही मला जरूर कळवा. महाराष्ट्र स्पेशल varan bhat recipe खूपच छान बनते, तुम्हीही जरूर बनवा. तर गरमागरम हा वरण भात कालवून तुम्ही फटाफट खाऊ शकता. तर बघा किती छान असा वरण भात तयार झालेला आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. धन्यवाद.